श्री संत शंकर महाराज यांच्या एक्क्याऐंशीव्या प्रकट दिन महोत्सवानिमित्त दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता श्री संत शंकर महाराज आश्रम, श्री क्षेत्र पिंपळखुटा येथे होमिओपॅथी रुग्ण तपासणी व औषधोपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचा शुभारंभ आश्रमाचे मान्यवर आणि महाराष्ट्र होमिओ डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अशोक उमप यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. या शिबिरामध्ये सुमारे नव्वद ते शंभर रुग्णांची तपासणी करून त्यांना योग्य औषधोपचार प्रदान करण्यात आले. या उपक्रमाकरिता आरोग्य अधिकारी म्हणून डॉक्टर अशोक उमप यांच्यासह पूर्वाध्यक्ष व फोरम अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र काळबांडे, मुख्य समन्वयक डॉक्टर विकासजी निनावे, लेडी विंगचे चेअरपर्सन डॉक्टर पल्लवी चौधरी, उपाध्यक्ष डॉक्टर स्वाती पडोळे, प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर संदीप बुटे, डॉक्टर अभिजित रंगे व डॉक्टर वैशाली टेंभे यांनी सहभाग नोंदवला. तसेच आश्रमाचे वरिष्ठ शिक्षक श्री अनंत डुमरे, श्री राजू उईके, श्री नारायण चोरे, प्राध्यापिका सुषमा थोटे, प्राध्यापक प्राध्यापिका नेहा नागपुरे, प्राध्यापिका प्राजक्ता टांगले व सौ वैष्णवी लव्हाळे हेही उपस्थित होते. या शिबिरामुळे परिसरातील रुग्णांना मोफत तपासणी व उपचाराची सुविधा मिळाली. हा उपक्रम आरोग्य जागृतीसाठी प्रभावी ठरल्याचे संघटनेचे प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर संदीप बुटे यांनी कळवले.